हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा. कसे आहात सगळे? मजेत ना? मीही मजेत. मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे मी हा व्हिडिओ अपलोड केला नव्हता, सो आता करते. डिसेंबरमध्ये जी पौर्णिमा झाली तिला आमच्या इकडे रांडाव पौर्णिमा असे म्हणतात. त्या दिवशी रेणुकाईच्या व देवदासींच्या बांगड्या वाढवल्या जातात. गावातील सर्व भक्त लोक आंबील, घुगऱ्या, भाजी भाकरीचा नैवेद्य घेऊन कुंडाला येतात. हा व्हिडिओ मी अपलोड केला होता, सो नक्की चेकआउट करायला विसरू नका. त्यानंतर दुसरी पौर्णिमा शाकंभरी, म्हणजेच गावी तिला हुंड्याची पौर्णिमा असे म्हणतात. त्या दिवशी देवायू देखील केला जातो. आता देवायू म्हणजे काय, तर सकाळी देवीला अभिषेक घातला जातो व साडीचोळींनी देवीची ओटी भरली जाते. पुरणवरणाचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. आम्ही ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून देवीची ओटी भरली आणि आरती करून आम्ही घरी निघालो. त्यानंतरच्या पौर्णिमेला गावातील सर्व लोक सौंदती डोंगराला जाऊन येतात. तो देखील व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तुमच्याकडेही अशी परंपरा आहे का? असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.